तुम्ही आले आणि आज एवढं दूध दिलं.
अगं तिला आजली.
तुम्ही काही भुतळे का?
तांब्यावर ना दूध काढायला. आले आले. लवकर ते ना हालचाल करीत जास्त.
बर.
हम्म.
बर, तांब्यात काढ.
दूध काढीत काढीत आलं का पाय निष्ठावून घेते ती.
हम्म.
असं होत होत आलं का.
तिला बोळा आलाय आता. आली तेव्हा लोटल्याने पडायची, आता ताकद आली खाऊन खाऊन.
काढीत राहते म्हणून उभं राहिलं.
कशी तयार झाली.
खाते ना मग, गहू खाती, घास खाती.
मला शिकायचं पण मला येतच नाही का. मला मारी ती बांधायच्या टायमा सुद्धा लोटून देते.
थोडा राहत असेल. पाना पाना जिरावलाय तिनं आता, माहिती का?
का बरं?
थोडं लवकर काढायला लागले ना म्हणून.
तर तांब्यावर निघत आहे ना तो.
निघत आहे पण जिरावलं ना आता. बकरू सोडला का मग मग येईल पाना तिला.
बकराला परत पान ये.
शेळीची जात लई राहते पिलासारखी.
पामटी राहते आहे ना.
पिलासारखी ठेवी ती.
लाबारी शेळी पाहते बघायची वाटा वाटा. हा, किती एवढे पिळून ते परत पिल्लाला परत दूध दे आणि ती पाना येतोय परत.
डबल पान आहे.
थांब गा.
डासायला इड.
एवढं जीव काढ काढ गवत काला आणि ते मग मऊच काय चाललंय काय माहिती. बाबो.
झाला बरं का पाना ना चोरला तिनं.
झालं का? मग आता बकराला पाच जाऊ दे. बस झालं, बकराला दे.
तुम्ही असल्यामुळे चोरला.
आम्ही असं मी तर रोजच राहते दादूच्या पप्पामुळं. तुम्ही काय तिला बाहेरचं केलं काय? ती म्हणे दूध काढून नाही दिलं, रोज फुल तांब्याकडून दिदी.
लाजली ती.
तुम्ही आले आणि आज एवढं दूध दिलं.
अगं तिला लाजली.
तुम्ही काही भुतळे का?
नाही, माणसाला पाहून लाजली किती माहिती का?
<laughs> आता पिलाला दूध पावा का ऑटोमॅटिक सड तिचे भरतील पावर का आता.
लगेच चळ
आता मज्जा पावर का? आता दूध काहीच नाहीये ना. आता मज्जा पहा. पाहू नका तुम्ही द्या आता. आता बाबा का दूध पावर का आता कसं आलं पाहिलं ना?
आला पाय पाना परत त्या.
तेव्हा दूध आलं पा इकडून पा.
झाला सोड.
पाना चोरला होता त्यानं.
आता आला पा पान.
जाऊन दे, तिच्या पिल्लाला प्यायला होतंय.
काय करते मागून?
दोनशे दोन्ही सडक हाफ करून टाकेल आता.
मग.
त्याला भूक लागली होती, पाणी नव्हतं पाजलं बकराला.
मग पाणी पाजलं पण त्याला दूध लागतं ना त्याच्या मम्मीचं. त्याच्यामुळं तिने तीन चार केळी खाल्ले.
तीन चार.
तीन चार केळी खाल्लं, एवढं गवत खाल्लं, घास खाती दिवसातून 4-5 टाइम, कुट्टी खाती.
ते बकरू मस्त येत यावर, त्याला काय एवढं नाही पियालाच पाहिलं.
तिला इतकी मजा झाली आणि मेथीची भाजी वाढली, मेथीची भाजी खाती. तिची इतकी मजा आहे ना का वासरे वास खायची. कोणी पण इथं आलं का मस्त तंदुरुस्त होतं जनावर माणूस, मज्जा होती खाय प्यायची, खूप मज्जा आहे. आता ती एकटी ना
गडी गडी वाट घास कापून टाकी ती ना.
तेव्हा
बस आता चाल, घेऊ का मधी लगेच?
लगे हा नेमधी तिला सोडा आदू आदू
नको. थोडे थोडे गहू टाकणे बाई, कशी उड्या
गहू द्यायला लागत.
चल चल चल.